सत्त्याण्णववा अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभने हे विद्रोही साहित्य संमेलनाला भेट देण्यासाठी आले असताना त्या ठिकाणी विद्रोही साहित्यकारांनी त्यांना विरोध केल्याच्या प्रकाराने राज्याच्या साहित्य क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. अंमळनेरमध्ये सत्त्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन सुरू आहे, तर याच ठिकाणी अठरावं विद्रोही मराठी साहित्य संमेलन सुद्धा सुरू आहे. अखिल भारतीय साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभने हे दुपारच्या सुमारास विद्रोही साहित्य संमेलनाच्या ठिकाणी भेट देण्यासाठी आले असताना त्यांना व्यासपीठाकडे जाण्यासाठी लोकांनी मज्जाव केला, त्यामुळे गोंधळ उडाला होता. असा कुठलाही प्रकार घडला नाही अशी प्रतिक्रिया अखिल भारतीय सत्त्याण्णव्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष रवींद्र शोभने यांनी दिली आहे. भेट देण्यासाठी आलो होतो, भेट झाली असं शोभने म्हणाले.
या ठिकाणी आज तुम्ही भेट दिलेली आहे, काय सांगणार?
काय सांगाल सर, काय झालंय नेमकं या ठिकाणी?
छान झालं, छान वाटलं, सगळ्यांच्या भेटी झाल्यात, छान बोलणं झालं, शुभेच्छा दिल्या, झालं.
नाही, काही अ, गोंधळ झाला असेल, तुम्हाला हाकलून लावल्याचं असं काही चर्चा आहे?
नाही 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 काही ते एवढं म्हणाले की हो, हो, चला गोंधळ नाही, कार्यक्रम सुरू असताना ते म्हणाले की आपण बाजूला बोलूया, बाजूला बोललो, छान झालं.
नेमकं विद्रोही विद्रोही साहित्यिकांनी विद्रोही साहित्यिकांनी वेगवेगळे आरोप केले होते सर, आणि या साहित्य विद्रोही साहित्यिकांनी वेगवेगळे आरोप केले होते साहित्य संमेलनावर.
हा बाय बाय. दोन मिनिटं सर, दोनच मिनिटं, दोनच मिनिटं.
आपल्या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आज या ठिकाणी भेट
नाही, साहित्य आरोप करू देत ना, कसं की शेवटी आरोप करणं हे चांगलं लक्षण आहे, जिवंतपणाचं लक्षण आहे आणि त्या आरोपांना पचवून आपण वेगळ्या पद्धतीने उभं राहणं हे अधिक महत्त्वाचं असतं. हां पा हो हो चला ठीक आहे.
तर दुसरीकडे अठराव्या विद्रोही साहित्य संमेलनाच्या प्रतिमा परदेशी यांनी म्हटलं आहे की शो-, रवींद्र शोभने यांना आम्ही ओळखत नाही. चुकीच्या पद्धतीने शोभने आले, तिकडे प्रसिद्धी मिळत नाही म्हणून पन्नास लोकांना घेऊन रवींद्र शोभने हे चुकीच्या पद्धतीने विद्रोही साहित्य संमेलनात आले, मात्र त्यांना कुठलाही विरोध या ठिकाणी करण्यात आला नसल्याची माहिती साहित्य विद्रोही साहित्य चळवळीच्या अध्यक्षा प्रतिमा परदेशी यांनी दिली आहे. उलट शोभने यांनी त्यांना भेट दिली म्हणून त्यांचं तोंड या ठिकाणी गोड करण्यात आल्याचे प्रतिमा परदेशी यांनी म्हटले आहे.
झालं, झालं.
घ्या घ्या सर, घ्या सर.
शिंदे सर, तुम्ही सोबडे सरांना आमंत्रण केलं होतं का?
नाही, सरांनी स्वतःहून आम्हाला या ठिकाणी येण्याचा अ, निरोप दिला आणि काही मिनिटांमध्ये ते पोचले. अ, आम्ही खरंच त्यांचं स्वागत करतो या ठिकाणी.
मी नाही नाही मी मी गुलाटे सरांना आठ दिवसापूर्वी सांगितलं, मी तुम्हाला भेटायला येईल, कदाचित पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी येईल.
हा, सरांचं आमचं कम्युनिकेशन झालं, पण तुम्ही येत असताना आम्ही जेवणाची सोय तुमची करत होतो.
हो नाही अगदी नाही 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 काय नाही तिकडे नाही तिकडे आम्हाला आणखी काही वेळ
जेवण करून तुम्हाला सगळे दालनं दाखवायची आहे.
सर, जिस तरह से आपका स्वागत यहाँ
हे या ठिकाणी आले होते, त्याचा एक व्हिडिओ देखील व्हायरल झालाय. तुम्ही या ठिकाणी होता, काय नेमकं हे सगळं प्रकरण?
एक एक मिनिट, एक गौतम.
अच्छा, शोभने आले होते. आम्ही खरं तर त्यांना ओळखत नाही, पण ते जर असा जथ्था करून इथे आले असतील पन्नास लोकांना घेऊन, तर ही अत्यंत अशोभनीय गोष्ट आहे. विद्रोहीचं एवढं मोठं संमेलन इथे सु व्यवस्थित पार पडत असताना, आमचे साहित्यिक पन्नास लोक जवळजवळ स्टेजवर असताना तुम्ही असा जथ्था घेऊन येऊन हे डिस्टर्ब करणं हा फुटेज खाण्याचा प्रयत्न आहे. तुम्हाला तिथे प्रसिद्धी मिळत नाही तर हे काय चालवलं आहे असं आमच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. अत्यंत अशोभनीय आहे. या पद्धतीनं वर्तणूक कोणी करू नये. ह्या म्हणजे खुला आहे सगळ्यांना बघायला यायला, इथला अनुभव घ्यायला, इथे जेवण जेवायला. आमच्याकडे एकही रुपये नाही आहे जेवायला, हे खरं आहे, पण या पद्धतीनं येणं ही अत्यंत आक्षेपार्ह गोष्ट आहे. हे त्यांनी करायला नको.
ते जेव्हा इथे आले, काय काय बोलणं झालं का?
नक्की काय त्यांचं बोलणं
आपल्याकडून विरोध केला गेला त्यांना?
नाही नाही, विरोध
एक मिनिट, एक एकाने कोणतरी-
आमच्याकडून या पद्धतीचा विरोध, हे पहा, आम्ही बुद्धाची करुणा जगणारे लोक आहोत, त्यामुळे आमच्याकडून असा कुठलाही विरोध तुम्ही म्हणता त्या पद्धतीचा नाही. एकतर आमचे जे सगळे इथले लोक आहेत ते रवींद्र शोभणेंना ओळखत नाहीत व्यक्ती म्हणून कोण आहे. ते इथे आल्यानंतर जथ्था करून आल्यानंतर तुम्ही सगळे फिरता आणि तुमच्यामुळे माध्यमांनी त्यांच्या काही बाईट्स घेतल्या आणि त्याच्यामुळे आम्हाला कळलं की हे तिकडचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे धक्काबुक्की वगैरे तर अजिबातच झालेली नाही. आणि त्यांनी इथे येऊन जाणं हे कशासाठी, आम्हाला म्हणायला पाहिजे होतं की नाही की आम्ही इथे येतोय, येऊ का, या पद्धतीचा कुठलाही संवाद न करता येणं ही अत्यंत म्हणजे संशयास्पदच गोष्ट आहे असं आम्हाला वाटतं.
ते इथे आल्यावर कोणाशी काही हा मागच्या वर्षी देखील असं झालं.
चपळगावकर सर आले होते तेव्हा त्यांचं स्वागत झालं होतं आणि त्यांना सन्मानाने बसवलं होतं. त्यांनी पूर्वी कम्युनिकेट केलं होतं.
हो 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 केलं होतं, केलं होतं,
केलं होतं, केलं होतं.
चपळगावकर सरांनी मागच्या वेळेस देखील इथे आले
केलं होतं.
आम्ही येतोय, त्यांच्याबरोबर अभय बंग आलेले होते
होते.
अभय डॉक्टर अभय बंग होते त्यांच्या बरोबर.
डॉक्टर, आणि त्यांनी आम्हाला कम्युनिकेट केलं होतं आणि म्हणूनच आम्ही सुताची माळ घालून त्यांचं स्वागत खाली केलेलं आहे मंचाच्या खाली.
यांनाही काही स्वागत केलं का? मिठाई खाऊ घातली असे काही सांगण्यात येतं.
यांना नाही नाही यांना
हो हो आम्ही त्यांना त्यांना जेव जेवण
जेवणाच्या इकडे ते गेलेले होते, तिथे बहुजनांचं कल्चर आहे तोंड गोडं करणं. आम्ही तेच सांगतोय, आमचा विरोध हा वैचारिक आहे, व्यक्तींना आमचा विरोध नाही. शोभने सर एरवीही इथे भेटले तर आम्ही त्यांना चहा पाजणार, त्यांचं स्वागत करू, पण ज्या पद्धतीनं येणं आहे ते आम्हाला थोडं आक्षेपार्हच वाटलेलं आहे.
पण ते आले होते शेवटी तुमच्यापर्यंत, तर त्या
मग मिठाई खाल्ली ना त्यांनी विद्रोहीची, आले तर आम्ही त्यांना दारं बंद केलीत का, तर अजिबात नाही.
पण काही जणांनी डोकाही लावलं त्यांच्याशी, अगदी अक्षरशः हुज्जत
आता थोडे काय
नाही नाही, डोकं कोणीच लावलं नाही.
हुज्जत घातल्याचं पाहायला मिळतं.
त्याला त्याला ते हुज्जत म्हणत आहेत का?
पण डोळ्याला तर दिसत
तुम्ही इथे नव्हतात, ते हुज्जत म्हणतात का सांगा? आमचे कार्यकर्ते तुम्ही कालपासून पाहतात, या पद्धतीचा या पद्धतीची हुज्जत शंभर टक्के आमचे कुठलेही कार्यकर्ते करणार नाही.
त्यांना उलट जेवणाचा आग्रह केला आपण.
आणि थोडं कम्युनिकेशन करून काही आपल्या भावना व्यक्त केल्या असतील तर तो आपल्या कार्यकर्त्यांना, साहित्यिकांना अधिकार पण आहे आणि ते शोभने सरांनी समजून घ्यावं आणि त्याचा खुल्या दिलाने त्यांना स्वीकार करावा.
पण विद्रोहींनी स- समन्वयाची भूमिका नेहमी घेतली असते. जर अध्यक्षांनी एक पाऊल पुढे टाकून ते इथपर्यंत आलेत, तर माध्यमांना बाजूला सारून त्यांना मंडपात आणायचं आणि समन्वयाचं हे पुढे उदाहरण घालून द्यावं असं विद्रोहीला वाटलं नाही का?
नाही, असं असं वाटलं नाही.
समन
याचं कारण असं आहे की शंभर.
एक मिनिट, एक मिनिट सर, तुमची फ्रेम येत नाहीये.
त्यांना त्यांना त्यांना.
हे बघा, समन्वय कसा करायचा हे याच्या टर्म्स कंडिशन या ठरलेल्या आहेत विद्रोहीकडून. समन्वय विचारांचाच होऊ शकतो. ते ज्या विचारांवर चाललेत ते रानड्यांच्या मार्गाने निघालेले आहेत आणि आम्ही निघालोय ते महात्मा फुल्यांच्या पत्राच्या मार्गाने निघालेलो आहोत. समन्वय कसा होणार आहे? ते बंद करा आणि या इथे सहभागी व्हा. हा महाप्रवाहच आहे ना, हेच प्रस्थापित मराठी साहित्य संमेलन आहे. कारण जनांच्या मराठीचा सगळा व्यवहार हा अठराव्या विद्रोही मराठीमध्ये होतोय आणि हा समन्वयाचा बिंदू पन्नास माणसं एकत्र घेऊन होतो का, हाच तर प्रश्न आहे माझा. त्यांची येण्याची पद्धत, रीत ही चुकलेलीच आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.